खूप गरज होती. त्यावेळेस असं होतं की मी स्टुडंट होतो आणि घरच्या कारणांमुळे फायनान्शियल कारण ही होती, म्हणजे खूप हलाखीची होती. मग त्यासाठी.
तर काय सांगाल, आज फिफ्टी टू मोबाईल तुर्भे पोलिसांनी मूळ मालकीला मूळ मालकांना परत केलेले आहे, काय सांगाल?
NAVI MUMBAI पोलीस आयुक्तालयामध्ये अ, माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस स्टेशनच्या अ, हद्दीमधील टेक्निकल काम करणारे सर्व पोलीस अंमलदारांना सी I R portal चं ट्रेनिंग देण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये जे हरवलेले मोबाईल आहेत ते मोबाईल अ, त्या सी I R पोर्टलच्या माध्यमातून ट्रॅक केले जातात आणि त्याच उपक्रमाचा अ, एक रिपोर्ट म्हणून अ, तुर्भे पोलीस स्टेशन येथील सिनियर पी आय आबासाहेब पाटील, त्यांचे सायबरचे अधिकारी पी एस आय डोके आणि त्या सी I R पोर्टलवर काम करणारे रोहित राठोड यांच्या अ, अथक प्रयत्नातून अ, त्यांनी जवळपास बावन्न मोबाईल या सी I R पोर्टलच्या माध्यमातून अ, नागरिकांना परत मिळवून दिलेले आहेत, ज्याची किंमत जवळपास अकरा लाख रुपये आहे. तसेच याच्या आधी देखील रोहित राठोड यांच्या प्रयत्नातून नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये जवळपास सोळा लाख किमतीचे पन्नास मोबाईल आपण नागरिकांना परत केलेले आहे.
लोकांना काय आवाहन?
लोकांना हेच आवाहन करेल की लोकांना असं वाटतं की मोबाईल कुठे हरवला तर तो परत मिळण्याची शक्यता कमी असते, पण तसं नाही. भारत सरकारने आपल्याला सी I R portal त्यासाठी अ, दिलेला आहे. त्याच्यामुळे कुठलीही शंका मनात न ठेवता आपण आपला मोबाईल हरवल्यास तात्काळ न- जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात यावी. जोपर्यंत तो मोबाईल मिळत नाही तोपर्यंत आपण त्याचं ट्रॅकिंग सी I R पोर्टलच्या माध्यमातून चालू ठेवत असतो.